हा कासारोंड्याचे पंच मेंबर विशाली नाईक आता आम्ही जेव्हा कासारोड्याच्या हे साईडीन योपास गेली पेडण्या वसपास गेली तेव्हा आमच्या फुड्यात एक्सिडंट एक झाला गायीचे एका भुग्यान कुटवच्या भुग्याची गाडी लागली आणि फाटल्यान बसले चोडू ते पडले आणि ते मग इन्जोर झाले आणि कोणीच थंच्या उखलू ना जेव्हा आम्ही थं पवले त्यांना कळले असे झाले म्हणून आम्ही प्रायव्हेट गाडून त्या पूर्वा हॉस्पिटल घरात शिफ्ट केल्या आणि आता ही अशी गोरवांची जर रस्त्यावर बसले आणि जर गाडी येऊन जर गाडी मारली किरे इन्सिडंट झालं तर ते जबाबदार कोण आम्ही पंचायतीन हे करीत असतात की अशी पनिशमेंट मिळू जे खेळ फाईन जाय पण ते पोळू गेल्या अशी एक्शन अशी जाऊकच न अजून आमच्या कासारोंडा पंचायतीत जाऊ ना आमच्या खेळून जाऊकच ना ये क मकाशी पर्सनली दिसता की एचआर गव्हर्नमेंटन केलेतरी ऍक्शन घेऊन जाय जेणेकरून आमका त वाटे जाताना असे कोणी इन्ज्युअर झाले पळेले मुर्गीय चोड वांगून चार कुठले हात पाय लागले मोढले केले झालेले खूप वाईट दिसानो फाले सकाळी दिंच लोक ना जाऊ जाय असे खूप हे जाऊ शकता ज्यांचा आयुष्यात खूप प्रॉब्लेम जाऊ शकता ते का लागून मकाशे माझे एकदम हुंबळ